राज्यात मराठा ओबीसी आरक्षणाने संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला. आज देखील त्याचे पुण्यात पडसाद पाहायला मिळत आहेत. विशेष मुक्त आदिवासी फेडरेशनने पुण्यातील शनिवार वाड्यावरती एक मोर्चाचं आयोजन केलंय. त्यांच्या देखील मागण्या आहेत की त्यांची प्रमुख मागणी की आम्हाला ओबीसी मधून आरक्षण नकोय, आम्हाला ओबीसी मध्ये ढकलू नका, आमचे जे काही पहिल्यापासून जे हक्क आहेत ते बाधित ठेवा. आमचा जो समाज आहे त्या समाज पूर्वीपासून असा फिरस्ती करत करत आलेला आहे, राहिलेला आहे. ज्या ठिकाणी तो राहतोय त्यांच्या जागा देखील कायम करा. त्यासाठी एक विशेष मंत्रालय जे आहे ते स्थापन करा. नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये किंवा सामाजिक याच्यामध्ये किंवा राजकीयामध्ये जे काही त्यांचं आरक्षण आहे ते सगळं जे आहे ते बाधित ठेवा, त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण करू नका. उपराकार जे पद्मश्री आहेत लक्ष्मण माने ते आपल्या समवेत आहेत. सर, आज काय तुमच्या प्रमुख मागण्या आहेत? एकीकडे राज्यामध्ये मराठा ओबीसी संघर्ष पेटलेला आहे आणि आज राज्यामध्ये आज तुम्ही राज्यामध्ये पुन्हा एकदा आरक्षणाचा आवाज दिलेला आहे की आमचे हक्क बाधित ठेवा आणि ओबीसी नाही असं तुम्ही ठामपणे सांगताय. गेले अनेक वर्षापासून तुम्ही ओबीसी मध्ये आहात, तो एस सी एन टी मध्ये आहात तुम्ही.
आमची मागणी जी आहे ती अशी आहे की आम्ही आदिवासी आहोत, म्हणजे आम्ही ट्रायबल लोक आहोत. एक तर नोमॅडिक ट्राईब आहेत किंवा क्रिमिनल ट्राईब आहेत, आम्ही ट्राईब आहोत. आणि आमचा समावेश ओबीसीमध्ये कोणा शहाण्याने केला आम्हाला माहिती नाही, कारण त्यावेळेला आमच्यापैकी कुणी एज्युकेशन घेतलेलं नव्हतं, शिकलेलेच लोक नव्हते. राज्य पुनर्रचना करत असताना राज्य पुनर्रचना करत असताना आदिवासींच्या ज्या एकवीस जमाती होत्या, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी जमाती होत्या, त्यातल्या चाळीस बेचाळीस जमातींना आदिवासींना दर्जा दिला.
बरोबर,
मग उरलेल्या कुठे गेल्या? तर उरलेला उचललं आणि ओबीसीमध्ये घातलं.
ओबीसी ओबीसी मध्ये गेलं. हा,
That is not correct. तुम्ही आम्हाला ओबीसीत कसं घालताय? आम्ही शेड्यूल ट्राईब मधले लोक आहे आणि आम्ही शेड्यूल ट्राईबच्या लिस्टमध्ये होतो.
पण आता
म्हणजे असं नाही की आम्ही आत्ता घाला म्हणतोय, आम्ही ऑलरेडी त्याच्यात होतो. पण राज्य पुनर्रचना झाल्यावर, महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक हे सगळं झाल्यावर आमची वाट लागली, कारण आमचं कुणीच विचारायला नव्हतं. त्याच्यामुळे आम्हाला काढून हे व्हीजेएनटी स्वतंत्र केलं. आता वाय त्यांनी स्वतंत्र काय केलं आम्हाला काय माहित, आम्हाला विचारून थोडं कोणी काय केलंय.
मग आता हे सगळं कळलंय. मग इतक्या दिवसात ओबीसी मध्ये आरक्षण असेल, काही लाभ असेल, आता राजकीय अस्तित्व कुठे आहे याच्यामध्ये तुमचं?
आम्हाला पॉलिटिकल रिप्रेझेंटेशन नाही, ओबीसीतनं मिळणं शक्य नाही. आम्हाला ज्या ओबीसीत घातलंय आम्ही ओबीसी नाही,
हो, स्थानिक स्वराज्यांमध्ये तर नाहीच आहे, विधानसभेचा प्रश्नच नाही.
नाहीच आहे, प्रश्नच नाही, लोकसभेचा प्रश्न आहे. म्हणजे आम्हाला कुठेही रिप्रेझेंटेशन नाही. आता आम्हाला रिप्रेझेंटेशन नसेल तर आम्ही करणार काय?
मग आता मुख्यमंत्री किंवा आदिवासी मंत्र्यांना काही कळवलं का याबद्दल सगळ्या गोष्टी?
जाऊ दे मोर्चे, त्यांना सगळ्यांना माहिती आहे.
मग
ते
मग आता मला सांगा, पण हे तुम्हाला गांभीर्याने घेतील?
त्यांनी
ज्या समाजाला आता एवढं भटकाय समजा फिरस्ती आहे,
आता त्यांना आम्हाला गांभीर्याने घ्यावंच लागेल. कारण आतापर्यंत ते आम्हाला असं सांगत होते की बाहेरचा रेफरन्स वापरता येणार नाही मराठ्यांसाठी, तो बाहेरचा रेफरन्स त्यांनी वापरलाय गॅजेटियरचा.
बरोबर.
मग आता तुम्ही जर मराठ्यांसाठी वापरत असला तर तेच गॅजेटियर वापरा ना आमच्यासाठी.
विमुक्तांसाठी आणि आदिवासी लोकांसाठी सरळ.
सरळ आहे ना,
पण मला सांगा आता
आतापर्यंत तुम्ही आम्हाला फसवत राहिलेत की बाहेरचा रेफरन्स वापरत येत नाही, पण मराठ्यांनी तुमच्या ताकद वापर वापरल्यावर, मराठ्यांनी वाकवल्यावरती तुम्ही कसे काय वाकलेत?
पण
तुमच्या जातीचा प्रश्न आला की तुम्ही वाकलेत, आणि आम्ही पन्नास वर्ष टाचा घालतोय तर आम्हाला विचारत नाही. असं कसं चालेल एकाला एक आणि एकाला एक?
तर मला सांगा आता तुम्ही सगळी लोक आलीत, सगळ्या समाजाची तुमच्या एकत्र लोक आलीत, त्यांना माहिती आहे का नक्की आरक्षण कशासाठी पाहिजे, आपण काय मागण्या करतोय? सगळ्यांना एकत्र बांधून ठेवून आता
असं आहे की हा समाज काही एक नाही, मराठा एक जात आहे, हा एक नाही, तो एका जागेला राहत नाही.
हम्म फिरस्ती आहेस. हा बरोबर.
आता अशा परिस्थितीत एवढी माणसं जम जमतात याचा अर्थ त्यांना समजलेलं आहे की आपलं काहीतरी नुकसान झालेलं आहे आणि एक कारण नसताना झालेलं आहे. म्हणजे आमचं काही कारण कोणाचं आहे असं नाही, आमच्या कोणाच्या चुकामुळे झालेलं आहे असं नाही, राज्यकर्त्यांच्या चुका आहेत आणि ब्युरोक्रेसीचा मूर्खपणा, ज्याला नोकरशाहीला काही कळलंच नाही हे काय आहे का कुठे काही घातलेलं आहे. म्हणजे माझ्या विदर्भातले काका शेड्यूल कास्ट विदर्भात वाशिमला, आणि मी इथं क्रिमिनल ट्राईब, कुठे दिस नॉनसेन्स. त्यांच्या पोरी माझ्याकडे आहेत, माझ्या पोरी त्यांच्याकडे आहेत, म्हणजे काका आहेत तिथे.
मग सोयरीक झाली की आता?
और शंभर सोयरीकडे होत आहेत ना, कर्नाटकात होत आहेत, आंध्रात होत आहेत, देशभर होत आहेत. आम्ही एका जागेला एकाच अशी चिमूटभर
मग आता मराठा ओबीसी संघर्षामुळे आपल्याला पण एक हक्क हक्क बाधित राहावेत, आपले पण हक्क बाधित राहावेत.
हे बरोबर आहे, दोघांचं काय करायचं? आमचे हक्क आता आम्हाला स्वतंत्र करून हवे आहेत आणि ट्राईबमध्येच आम्हाला जायचंय आणि आम्ही ट्राईब होतो हे आम्ही सिद्ध करायला तयार आहे. कागदपत्र सरकारची, आमची काहीच नाही.